नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी आहे सांगलीतून. लोकसभा निवडणुकांसाठी भाजपनं काल आपली उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघासाठी पुन्हा संजय पाटील यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे सांगलीतील उमेदवारीवरून सुरू असणाऱ्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून पेढे भरवत एकच जल्लोष केलाय. दरम्यान उमेदवारी मिळाल्यानंतर संजय पाटील यांनी काय भावना मांडल्यात बघूयात.
अतिशय मला आनंद वाटला. केलेलं काम आणि पक्षानं दाखवलेला विश्वास हा या निमित्तानं पुन्हा आपणाला दिसून आला. नेत्यांनी या बाबतीमध्ये घेतलेली भूमिका या सगळ्या गोष्टी यामध्ये आपल्याला दिसून आल्या. पुन्हा एकदा सांगलीमधून महाराष्ट्रामध्ये केलेली विकास कामं आणि नेत्यांनी दाखवलेला विश्वास यावर निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये पहिल्या दुसऱ्यामध्ये आपलं लिडिंग, उच्चांकी लिडिंग, मताधिक्य लोक आपल्याला देतील हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. विजय हा निश्चितपणानं आपला आहे, पण फक्त मताधिक्य किती मोठ्या पद्धतीनं आपण मिळवू हे लोक उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला निश्चितपणानं दाखवून देतील.
दरम्यान यंदाच्या निवडणुकीत आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास संजय पाटील यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आता निवडणुकीत नेमकी कोण बाजी मारणार हेच पाहावं लागेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.